राऊंड टेबल आणि बालाजी अमाईन्स यांच्या वतीनं CSR फंडातून पेनूर इथं बांधण्यात आलेल्या RR Patil junior college आणि हायस्कूलचं लोकार्पण मोठ्या उत्साहात करण्यात आलं.
पेनूर इथल्या RR Patil high school आणि ज्युनियर कॉलेज इथं राऊंड टेबल संस्थेच्या माध्यमातून 2 मजली 8 वर्ग खोल्यांची इमारत बांधण्यात आली आहे. तर बालाजी अमाईन्सच्या वतीनं CSR अंतर्गत 2 वर्ग खोल्यांचं बांधकाम करण्यास मदत करण्यात आली. दरम्यान बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्या हस्ते या वर्ग खोल्यांचं उद्घाटन करण्यात येऊन या इमारतीचं लोकार्पण करण्यात आलं. या प्रसंगी त्यांनी आपले विचार व्यक्त करताना शाळेच्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी या शाळेचं नाव आणि ही शाळा गुणवत्तेत येण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, परिश्रम घेतलं पाहिजे असे विचार व्यक्त केले. दरम्यान बालाजी अमाईन्सच्या वतीनं विविध शाळेत बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहांची संख्या ही लवकरच 100 होईल असं त्यांनी सांगितलं. दरम्यान राऊंड टेबल यांच्या वतीनं रोहित राठी यांनी बालाजी अमाईन्सच्या मदतीबद्दल मनापासून आभार व्यक्त केले. Solapur high flowers round table 309 या संस्थेच्या वतीनं विविध संस्था आणि समाजसेवी दानशूर व्यक्तींकडून मदत घेऊन पेनूर इथल्या RR Patil high school junior college इथं 2 मजली 8 वर्ग असलेली ही भव्य इमारत उभारण्यात आली आहे. दरम्यान कार्यक्रमास राऊंड टेबल संस्थेचे project convener Pushkaraj Kothari, secretary Abhijit Malani, Vasudev Bang, round टेबलचे सर्व पदाधिकारी, RR Patil high school संस्थेचे मानाजी बापू माने, शाळेचे मुख्याध्यापक रणदिवे, पोफळीचे माजी सरपंच नामदेव पाटील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.